नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. गारगाई धरणातून मुंबईकरांना दररोज मिळणार 11.5 कोटी गॅलन पाणी. धन्यवाद देवेंद्रजी. आमदार माननीय अतुल भातखळकर. मुंबईकरांच्या अनेक समस्यांपैकी एक म्हणजे अपुरा पाणी पुरवठा. आज मुंबईत अनेक ठिकाणी कमी प्रमाणात पाणी पुरवठा होत असतो. माननीय आमदार श्री अतुलजी भातखळकर यांनी या संदर्भात सतत पाठपुरावा केला आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गारगाई धरणाला मान्यता दिल्याने आता मुंबईकरांना दररोज 11 कोटी 62 लाख गॅलन पाणी पुरवठा होणार आहे. माननीय आमदार श्री अतुलजी भातखळकर यांनी या संदर्भात धन्यवाद देवेंद्रजी म्हणत एक स्वाक्षरी मोहीम कांदिवली पूर्व येथे राबवली. या धन्यवाद मोहिमेला कांदिवलीकर तसेच आसपासच्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212.
पाण्याची तहान भागणार आणि ज्या धरणाचा प्रकल्प हा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आदित्य ठाकरेंनी रद्द केला होता, त्या प्रकल्पाला अंतिम मान्यता काल माननीय देवेंद्रजींच्या सरकारने दिली आणि त्यामुळे मुंबईकरांची सर्वात मोठी समस्या, ज्या प्रकल्पामुळे मुंबईकरांना रोज 11 कोटी 62 लाख काही हजार गॅलन पाणी हे रोज मिळणार आहे, त्या प्रकल्पाच्या मान्यतेबद्दल आज आम्ही धन्यवाद देवाभाऊ ही स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी चालू केलेली आहे. कारण या मुंबई शहराचे प्रश्न, मग ते मेट्रोचे असतील, झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून झोपडपट्टीवासियांना पक्क घर देण्याचं असेल किंवा आजचा गारगाई धरण हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी निर्माण करण्याच्या याला अंतिम परवानगी देणं असेल, हे सर्व कामं कोणी केली असतील तर ती माननीय देवेंद्रजींनी केली आहेत आणि म्हणून ही स्वाक्षरी मोहिमेला आज आम्ही धन्यवाद देवाभाऊ अशा पद्धतीने प्रारंभ
सर, किती लोकांना फायदा होणार मुंबईमध्ये?
मी सांगितलं आपल्याला, 11 कोटी 62 लाख काही हजार गॅलन पाणी हे प्रतिदिन गारगाई धरणामुळे आपल्याला मिळणार आहे मुंबईकरांना आणि त्याच्यामुळे मुंबईकरांचा पुढचा 25 वर्षाचा पाण्याचा प्रश्न या गारगाई धरणामुळे संपणार. के लिए आज हमने धन्यवाद देवा भाऊ ये स्वाक्षरी मुहिम कांदिवली पूर्व विधानसभा के माध्यम से यहाँ चालू की है. आने वाले दिन में पूरे मुंबई में हम ये स्वाक्षरी मुहिम चलाएंगे.
विधानसभा चालू था, उस समय अपने आमदार, कांदिवली विधानसभा के आमदार ने ये विषय उठाया और उसको देवा भाऊ ने मान्यता दी। जो सक्षम एक कार्य, सक्षम नेतृत्व महाराष्ट्र को जो है देवा भाऊ के रूप में मिला हम सभी को, और हमारी लाडली बहनों ने तो भर भर के काम किया और वोट भी दिया, इसलिए आपको चरण वंदन भी करता हूँ। महाराष्ट्र में बहनों का ज्यादा वोट मिले पूरे महाराष्ट्र में, जेंट्स की कम मिली, लेकिन महाराष्ट्र में महिला की वोट, हमारी जो शक्ति स्वरूपा बहनें हैं, आदि शक्ति स्वरूपा बहनों ने भर भर के वोट दिया महायुति को। और भूतो न भविष्यति, ऐसे 237, 232 तो युति की आई और जो पांच इंडिपेंडेंट है वो भी अपने को सपोर्ट किए। 237 विधायक आज आपके आशीर्वाद से महाराष्ट्र सरकार में भूतो न भविष्यति ऐसा आमदार और सत्ता मिली। इसलिए जब इन्होंने विषय उठाया, देवा भाऊ ने आगे पीछे न देखते हुए मान्यता दी। और अब पानी की जो किल्लतें होती थी, अभी यहाँ पर लिखा है 116 गैलन और 236 गैलन, मतलब इसका आंकड़ा मैं अभी लगा नहीं पाऊंगा। 44 करोड़ लीटर पानी अपने को दररोज मिलने वाला है और वो पानी मुंबई में नहीं जाके
पाहिजे, देवेंद्रजींना याचं श्रेय नाही मिळालं पाहिजे, म्हणून त्या 2.5 वर्षाच्या ज्या सरकार होतं महाविकास आघाडीचं, त्यांनी त्या धरणाच्या कामाला रोखण्याचं काम केलं. मैं और एक बात यहाँ पे कहना चाहता हूँ कि जितने काम इस 10 साल में इस मुंबई और महाराष्ट्र में हुए हैं, वो काम पिछले अनेक वर्षों में हुए हैं. देवेंद्र जी का सबसे ज्यादा ध्यान मुंबईकर के समस्या पे होता है, मुंबई पे होता है और महाराष्ट्र का ऐसा एक ग्रामीण क्षेत्र का नेता है जो नागपुर से आता है, लेकिन उसका ध्यान मुंबई पर भी उतना होता है जितना नागपुर पे होता है. ऐसा नेता हमको मिला है और आज हम सब यहाँ पर उपस्थित हुए देवेंद्र जी का अभिनंदन करने. आप सब बड़ी संख्या में जो कार्यकर्ता है, मैं सबका यहाँ पर आभार व्यक्त करता हूँ और मेरे वाणी को विराम करता हूँ.
धन्यवाद, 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 धन्यवाद. मी आपल्यामध्ये.